नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये कौशल्य शिक्षणाला दिलेले प्राधान्य विचारात घेऊन औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याचे काम विद्यापीठाच्या उपकेंद्रातून व्हावे अशी अपेक्षा महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचे उद्घाटन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र विखे पाटील, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की नगर येथे उपकेंद्र व्हावे यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना अनेक वर्षांनंतर यश आले. या केंद्रासाठी पुढाकार घेणाऱ्या सर्वांचेच अभिनंदन करून उपकेंद्र आता नगर येथे सुरू झाल्याने अधिकची जबाबदारी वाढली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने दिलेल्या नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याचे मोठे आवाहन आपल्या सर्वांपुढे आहे. त्यासाठी आता विद्यापीठांबरोबरच महाविद्यालयांनीही पुढाकार घेण्याचे त्यांनी आवाहन केले.
वर्षामध्ये होऊ शकलं नाही ते खासदार झाल्यानंतर मी करेल. आणि 2 वर्षापूर्वी माननीय कर्डिले साहेबांच्या पुढाकाराने नुसतं भूमिपूजन आपण माननीय पालकमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांच्या हस्ते नुसतं केलं नाही, पण युनिव्हर्सिटी ऑफ पुण्याच्या सर्व सन्मान्य बांधकाम विभाग आणि माननीय नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील साहेबांच्या मनापासून आभार मानतो की मला वाटतं की या परिसरामधली अशी पहिली इमारत असेल जिचं नारळ आणि उद्घाटन हे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून मी या तालुक्याच्या आणि या भागातल्या परिसरातल्या जनतेला आवर्जून सांगतो की जो शब्द आपण देतो तो पूर्ण करायची जबाबदारी देखील आमची आहे. दिलेला प्रत्येक शब्द आपण पूर्ण केला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील एवढंच सांगेल की जो शब्द साकळाईचा दिला होता तो पूर्ण देखील विखे पाटीलच करणार, या बाबतीत कधी मनामध्ये शंका ठेवू नका. ही आमची जबाबदारी आहे आणि या पुढच्या कालावधीमध्ये देखील दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करणं हे माननीय कर्डिले साहेब असतील, पालकमंत्री असतील आणि राज्यामध्ये असलेलं सरकार, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे नेते फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या परिसराचा विकास आणि या भागामध्ये अधिक गतिमान प्रशासन कसं आपल्याला देता येईल या संदर्भात आपण प्रामाणिक प्रयत्न करत राहू. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आम्ही कमी पडतो.
बऱ्याच ठिकाणी प्राध्यापक सकाळी कॉलेजला शिकवतात, संध्याकाळी कोचिंग क्लासला जातात शिकवायला. त्या मुलांना सांगतात तुला पास व्हायचं ना, मग तुझ्या कोचिंग क्लास जॉईन हो. बरोबर आहे की नाही? हो का नाही? सगळं माहिती आहे, धंदा झाला. या दृष्टीने मला तुम्ही काम करण्याची आवश्यकता आहे. बस आपला अधिक वेळ घेत नाही, खरं म्हणजे पुष्कळ बोलण्यासारखं आहे, परंतु विद्यापीठाच्या या उपकेंद्रातून मला वाटतं पारंपरिक व्यवस्थेमध्ये काम करण्यापेक्षा आजच्या काळाची गरज ही कौशल्य विकास योजनेची आहे. त्या कौशल्य विकास कार्यक्रमातून तुम्हाला जे करणं शक्य ते करा. आम्ही सगळी मदत करायला तयार आहोत कुलगुरू साहेब आपल्याला. आणि सेंटर जे आहे सेंटर फॉर एक्सलन्स झालं पाहिजे कौशल्य विकास कार्यक्रमासाठी. राजू पाटील, राजेंद्र विखे पाटील म्हटलं आम्हाला 2 इलेक्ट्रिक बसेस द्या, 5 कोटी द्या, त्या दोन्ही त्यांच्या मागणी मी मंजूर करतो आज या ठिकाणी, काय अडचण नाही आहे. खरं म्हणजे इथं तिथं एक स्ट्रीट लाईट टाकली पाहिजे, त्याला किती पैसे लागतील ते पैसे देऊन टाकतो, म्हणजे स्ट्रीट लाईटनी मुलं अंधारात येणार नाही. मी आता इथं पाहिलंय तो रस्ता दुरुस्त करावा लागेल. कलेक्टर साहेब कोणत्या इथं आमचे पालवे साहेब आहेत, कोणत्या योजनेतला रस्ता पहा आहे, रुंद करा, चौपदरीकरण करा, त्याला पैसे देऊन टाकू, काय अडचण नाही आहे. या सरकारमध्ये ती चिंता नाही आहे, इच्छाशक्तीचा अभाव होता यापूर्वी. आमचं सरकार आलं ते जनतेच्या मनातलं सरकार आहे, तुमच्या मनातलं सरकार म्हणून काम करतो या ठिकाणी. त्यामुळं जे करू तो तुमच्या मनातलं आम्ही जे भावना आहे त्या आम्ही त्या निश्चितपणे त्याचा आदर करू. पुन्हा एकदा गोसावी साहेब आपल्याला, प्रकुलगुरू साहेबांना, आपल्या सगळ्या व्यवस्थापन समिती सदस्य, राजेंद्र विखे पाटील आयोजन समितीचे अध्यक्ष आणि सगळ्यांचंच मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि या सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.